महायुतीत वाद, अदिती तटकरे यांच्या बापाच्या पापामुळे माझं मताधिक्य घटलं, शिवसेना आमदारांची खोचक टीका. रायगडच्या कर्जत खालापूरमध्ये महायुतीमधील सुरू असलेली धुसफूस काही केल्या कमी होताना दिसत नाही. कर्जत खालापूरमध्ये शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे हे जिंकून आले आहेत, पण महेंद्र थोरवे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या अदिती तटकरे यांच्यात वाकयुद्ध रंगल्याचं बघायला मिळत आहे. महेंद्र थोरवे यांच्याकडून सुनील तटकरे यांच्यावर खोचक शब्दात टीका करण्यात आली होती आणि या टीकेवर अदिती तटकरे यांनी प्रतिक्रिया देताना आपण महेंद्र थोरवे यांना जास्त महत्त्व देत नसल्याचं म्हटलं होतं आणि त्यांच्या या टीकेला उत्तर देताना महेंद्र थोरवे यांनी चांगलाच घणाघात केला आहे. अदिती तटकरे यांच्या बापाच्या पापामुळे माझं मताधिक्य घटलं अशी खोचक टीका महेंद्र थोरवे यांनी केली आहे आणि मी जे काही निवडून आलेलो आहे ते केव्हा केव्हा काही काटावर निवडून आलेलो नाही. तुमचे जे काही आमदार निवडून आले ते काठावर आलेले आहेत. मी 5700 मतांनी निवडून आलेलो आहे. महायुती असताना सुद्धा राष्ट्रवादीने काही अपक्ष उमेदवार दिले, अशा छुप्या पद्धतीनं मला पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. माझे मताधिक्य जे घटलेलं आहे ते पालकमंत्र्यांना म्हणा, तुमच्या बापाला विचारा, हे तुमच्या बापाचं पाप आहे. माझं मताधिक्य तुमच्या बापामुळे घटलेलं आहे, मात्र मी काठावर निवडून आलेलो नाही, असं महेंद्र थोरवे अदिती तटकरे यांना उद्देशून म्हणालेले आहेत. खालापूर तालुक्यातील तांबाटी येथे नागरी सत्कार प्रसंगी पत्रकार परिषदेत आमदार थोरवे यांनी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सुनील तटकरे यांच्यावर टीका केली आहे.
खरं तर आपण राज्याचा निकाल आतापर्यंत आपण जर पाहिला तर नाना पटोले असतील, त्याच्यानंतर आमचे मंदाताई म्हात्रे असतील, त्यांच्याच राष्ट्रवादीचे असणारे जे 1100 मतांनी निवडून आले दिलीप वळसे पाटील, रोहित पवार, हे जवळजवळ 500, 400, 1000, 1100 मतांनी निवडून आलेले आहेत. आणि हे आपण पाहिलेलं आहे आतापर्यंत. दिलीप वळसे पाटील तर कित्येक वर्ष राजकारणामध्ये आज आहेत. ह्यावेळची ही निवडणूकच अशा पद्धतीने झालेल्या काही मतदारसंघात झालेल्या होत्या आणि ते 1000, 1200, 1100, 800, 400 अशा मतांनी, 200 मतांनी सुद्धा निवडून आलेले आपण आमदार त्या ठिकाणी पाहिलेले आहेत. मी तर या मतदारसंघामध्ये 5700 मतांनी निवडून आलेलो आहे. ह्या मतदारसंघामध्ये 2019चा माझा जो लीड होता तो 18,000 मतांनी होता, परंतु शिवसेना एक संघ होती. परंतु ह्या वेळेस ह्या मतदारसंघामध्ये शिवसेनेने जवळजवळ 48,800 मतं, 49,000 मतदान शिवसेनेने उबाठाने या ठिकाणी घेतलेलं आहे आणि ते घेतलेलं असतानासुद्धा या ठिकाणी ही निवडणूक तिरंगी लढत झाली आणि याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान हे शिवसेना महायुतीला झालेलं आहे आणि हे आपल्या लक्षात त्या ठिकाणी येईल. आणि म्हणून ही जी ह्या मतदारसंघामध्ये जो काय मी निवडून आलेलो आहे आणि जे काय आता वक्तव्य श्रीवर्धनच्या त्या आमदारांनी त्या ठिकाणी केलेलं आहे, मी त्यांचं नावही त्या ठिकाणी घेणार नाही, तर मला एवढा त्यांचा तिटकारा आलेला आहे त्या ठिकाणी. त्यामुळे त्यांनी जे काय वक्तव्य त्या ठिकाणी केलं, मी काटावर पास झालेलो नाही, मी 5700च्या मताधिक्याने निवडून आलेलो आहे. तुमचे आमदार जे निवडून आलेले आहेत ते काटावर पास झालेले आहेत, जे 1100, 1200, 200, 800 मतांनी निवडून आलेले आहेत. हां, परंतु माझं मताधिक्य जे काय घटलेलं आहे हे मताधिक्य घटवण्याचं काम महायुती या ठिकाणी असतानासुद्धा राष्ट्रवादीने अपक्ष उमेदवार या ठिकाणी दिला गेला आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीने छुप्या पद्धतीने मला पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. माझं मताधिक्य जे घटलेलं आहे ना, ते त्या पालकमंत्र्यांना म्हणावा, तुमच्या बापाला विचारा, तुमच्या बापाचं हे पाप आहे की माझं जे मताधिक्य घटलेलं आहे ते तुमच्या बापाने ह्या मतदारसंघामध्ये केलेलं पाप आहे, त्यामुळे माझं मताधिक्य घटलं. परंतु मी काटावर पास झालेलो नाही, मी 5700 मताच्या लीडने निवडून आलेलो आहे. नाही, कसं आहे की बघा, आदिती तटकरे सुरुवातीला पालकमंत्री होत्या, त्यांना आम्ही पालकमंत्री झाल्यानंतर पण आम्ही ॲक्सेप्ट केले होत्या.
तुम्ही काय विरोध काय?
जर उद्धव साहेबांनी त्यांना त्यावेळेस पालकमंत्री केले तर आम्ही बरोबर घेतलेले होत्याच, आम्ही एकत्रपणे काम करत होतो. परंतु त्यांनी फक्त स्वतःचा विकास त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला, कोणत्याही आमदारांना विश्वासात घेण्याचं काम त्या काळात त्या ठिकाणी केलं नाही. हे काय सुनील तटकरेंनी सुद्धा केलं नाही. आणि मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो की त्यांचं ते तटकरे परिवारच असा आहे का ह्यांचा फक्त स्वतःचा स्वार्थ त्या ठिकाणी असतो, म्हणून आमचा त्या ठिकाणी विरोध आहे. आम्हाला सामूहिक विकास व्हायला पाहिजे, जिल्ह्याचा विकास व्हायला पाहिजे, हा दूरदृष्टी ठेवून असणारं नेतृत्व आमच्याबरोबर पालकमंत्री म्हणून असावं आणि म्हणून आमचा त्या गोष्टीला विरोध त्या ठिकाणी आहे की त्यावेळेस त्यांना एकदा संधी दिलेली होती, परंतु त्या संधी दिली असताना त्यांनी चुकीच्या पद्धतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेनेला दाबण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आजही आपण त्या ठिकाणी पाहताय की आताही ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुनील तटकरे यांनी महाडमध्ये सुद्धा गद्दारी करण्याचं काम केलं. सुनील तटकरे यांनी अलिबागमध्ये सुद्धा रोह्याचा जो भाग येतो त्या ठिकाणी जयंत पाटलांशी हातमिळवणी केली, त्यांच्या सुनेला मदत करतो म्हणून सांगितलं, तुम्ही तुमची शेका पक्षाची कर्जतची मतदान आहे ती इकडे तुम्ही अपक्ष उमेदवाराला द्या, अशा पद्धतीचं सेटलमेंट करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. ह्याचाच अर्थ काय का सुनील तटकरेंनी त्या ठिकाणी महायुतीमध्ये राहून महायुतीशी प्रतारणा करण्याचं काम, गद्दारी करण्याचं काम सुनील तटकरेंनी केलेलं आहे. आणि त्यामुळे आता आम्ही फक्त वाट पाहतोय की आमचा शपथविधी झाल्यानंतर आम्ही तिन्ही आमदार एकत्रपणे त्या ठिकाणी विरोध करणार आहोत सुनील तटकरेंना, हे जाहीर आहे या ठिकाणी. बघा, कारवाई करण्याचं काम वरिष्ठ नेते त्या ठिकाणी करतील. आमचं काम सुनील तटकरेंनी जी काही चुका केलेल्या आहेत किंवा जी काही महायुतीबरोबर गद्दारी केलेली आहे त्यांची केलेली गद्दारी ही वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवायचं काम आम्ही करणार. वरिष्ठ नेते त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम ते करतील.
साहेब.
काय व्हायला पाहिजे?
आमची तर अपेक्षाच अशीच आहे की या ठिकाणी अशा लोकांना सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं नाही पाहिजे. अशा लोकांना सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं नाही पाहिजे. कारण जर ही अलायन्स जर आपल्याला भविष्यकाळामध्ये स्ट्रॉंगली टिकवायची आहे किंवा चांगल्या पद्धतीने काम संपूर्ण राज्यामध्ये करायचं आहे किंवा महायुती म्हणून सक्षमपणे जायचं आहे, याच्या अगोदरसुद्धा शिवसेना भारतीय जनता पार्टी यांची महायुती 25 वर्ष अभेद्य महायुती युती आहे. आणि युती असताना मधल्या काळामध्ये उद्धव साहेबांकडनं ज्या चुका झाल्या त्या पुन्हा eknathshinde साहेबांकडनं कधीच होणार नाही. आम्ही हिंदुत्वाच्या विचाराचे असणारे सारेजण त्या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टी एकत्रपणे त्या ठिकाणी काम करत असताना अशा पद्धतीने आपण राष्ट्रवादीला आपण अलायन्समध्ये घेतल्यानंतर सुनील तटकरे हे जबाबदार व्यक्तिमत्व आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत ते एका पक्षाचे, आणि तरीसुद्धा त्यांनी असं कृत्य करावं हे लाजीरवाण आहे आमच्या महायुतीसाठी सगळ्यांसाठी. तीनही आमदार आम्ही एकत्रपणे आहोत, त्यांनाही त्या ठिकाणी निवडणुका विधानसभेच्या जिंकायच्या होत्या, त्यामुळे त्यांनी दोघांनी मौन बाळगलेलं होतं. परंतु मी बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक आहे. मी त्या त्यावेळेस सांगितलेलं आहे की जर माझ्यावर अन्याय झाला तर मी गप्प बसणार नाही. बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे की तोंड वाजून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजून न्याय झाला पाहिजे. आणि म्हणून मी जाहीरपणे त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की अशा पद्धतीची सुनील तटकरे हे महायुतीशी गद्दारी करत आहेत. हे उमेदवारी अर्ज भरल्यानंतर दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन मी सांगितलं होतं. मी घाबरलो नव्हतो तटकरेंना त्या ठिकाणी. या मतदारसंघामध्ये महेंद्र थोरवेंचा जो विजय झालेला आहे तो सुनील तटकरेंचा पराभव आहे, मी या ठिकाणी जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. त्यामुळे मी सुनील तटकरेंना कधीही त्या ठिकाणी त्यांची भीड बाळगलेली नाही आहे, आजही बाळगत नाही. माझ्या दोन्ही आमदारांना सुनील तटकरेंनी काय पद्धतीने काम केलं त्यांनासुद्धा त्या गोष्टी कळून चुकल्या. त्यांनी मला परवाच मुंबईमध्ये एकत्रपणे सांगितलं की कशा पद्धतीने सुनील तटकरेंनी त्यांनासुद्धा त्या ठिकाणी पाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. ठीक आहे, पुढील काळामध्ये आता आम्ही एकत्रपणे येऊन या गोष्टीवर सगळ्या गोष्टीवर निर्णय होईल. आम्ही काय बांगड्या भरून बसलेलो नाही आहोत, आम्ही पण जशा तसं उत्तर देऊ.
Bureau report, SBN Marathi, Raigad.